माझ्या गाडीचे दोन्ही साईडचे काच तुम्ही बघा फोडले होते, पण ड्रायव्हर सुदैवानं वाचला आणि मी सुद्धा सुदैवानं त्या ठिकाणी उपस्थित नव्हतो, मी आत होतो. आणि मग ही सर्वच्या सर्व झुंड ज्यावेळेस त्यांना माहीत पडलं काच फोडल्यावर मी तिथे नाही आहे, तर ही सगळी झुंड यामध्ये गुलमोहर कक्षामध्ये आली. त्यापूर्वी अँटी चेंबरमध्ये जे काही स लोक बसले होते ते पण भीतीनं पळून गेली होती, कारण यांनी एका महिलेला पुढे केलं होतं आणि दुसऱ्या काही लोकांच्या म्हणजे इथला मनसेचा जो पंकज साबळे वगैरे आहे त्याच्या हातामध्ये ॲसिडच्या बाटल्या वगैरे असं काहीतरी आमच्या कार्यकर्त्यांनी बघितलं. सी सी टी व्ही आता चेक केल्यानंतर कळेलच. म्हणजे असा जीवघेणा आदेश तुमचा पक्षप्रमुख राज ठाकरे देतोय का? अशा प्रकारे कोणाचा जीव घ्या हे तुम्हाला शिवाजी महाराजांची शिकवण आहे का? संध्याकाळी कोणाच्या घरावर भ्याड हल्ला करून तुम्ही तुमचा पुरुषार्थ गाजवताय का? म्हणजे अशा प्रकारे नपुंसक असणाऱ्या व्यक्तींनी आमच्यावर हल्ला करण्यापूर्वी दहादा विचार करावा. तुमचा नेता ज्यावेळेस अजितदादांवर बोलला त्यावेळेस आम्ही छोटी प्रतिक्रिया दिली, तेवढी बुडाला आग लागण्याची गरज नव्हती. आम्ही काय तुमच्या नेत्याचं नाव घेऊन सुपारी बहाद्दर म्हटलं नव्हतं. नाव न घेता जर सुपारी बहाद्दर म्हटलं ते जर तुम्ही अंगावर घेतलं, याचा अर्थ तुमच्याच कार्यकर्त्यांनी ते कबूल केलं की आमचा नेता सुपारी बहाद्दर.